जत तालुक्यातील आश्रमशाळेत मुलींवर अत्याचाराची सुमोटो चौकशी करा आणि सुमोटो गुन्हा दाखल करा अशी मागणी भाजपा महिला मोर्चाच्या वतीने महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे केली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाल्या की जत तालुक्यातील एका गावामध्ये आश्रमशाळेच्या सहा मुलींवर लैंगिक अत्याचार शिक्षकांकडून झाल्याची दबक्या आवाजामध्ये सर्वत्र चर्चा सुरू आहे. जरी या गोष्टीची पोलीस ठाण्यामध्ये नोंद झालेली नसली तरी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू असून मुलींच्या कुटुंबावर दबाव टाकत असल्याची चर्चा सुरू आहे. या अगोदर देखील आश्रमशाळेत अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत. या आश्रमशाळेत सोलापूर जिल्ह्यातील अनेक मुलं मुली शिक्षण घेतात. येथील शिकत असलेल्या अल्पवयीन मुलींवर ही घटना घडल्याची बातमी वर्तमानपत्रात आलेली आहे. तरी सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून आपण यामध्ये त्वरित लक्ष घालून समाज कल्याण अधिकाऱ्यांकडून तसेच पोलिसांच्या स्वतंत्र यंत्रणांकडून सुमोटो चौकशी करावी, तसेच मुला मुलींना विश्वासात घेऊन खरी हकीकत विचारावी आणि दोषींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी माननीय जिल्हाधिकारी यांनी संबंधित घटनेची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याचे आश्वासन महिला मोर्चाच्या शिष्टमंडळाला दिले. यावेळी महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील, अश्विनी तारळेकर, स्नेहजा जगताप, रेखा सरनोबत, रुपाली अडसुळे, लीना सावर्डेकर उपस्थित होत्या.
की जत तालुक्यातील एका गावामध्ये असणाऱ्या आश्रमशाळेमध्ये अल्पवयीन लहान मुलींच्यावर, ज्या आश्रमशाळेमध्ये गोरगरीब मुली राहण्यासाठी शिक्षणासाठी येत असतात, त्या मुलींच्यावर लैंगिक अत्याचार झालाय अशी बातमी वर्तमानपत्रामध्ये आली होती. त्याच अनुषंगाने आज जिल्ह्याचे जिल्हाधिकारी काकडे साहेब यांच्याशी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या आम्ही सर्व पदाधिकारी जाऊन भेटलो आणि त्यांना त्या बातमीबद्दल असं सांगण्यात आलं की ह्या मुली यापूर्वी देखील आश्रमशाळेमध्ये याच प्रकारच्या घटना घडल्या होत्या. शिराळ्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची घटना घडली होती. तर जत तालुक्यामधील या मुलींच्यावर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात आपण स्वमोटो जर कोणी तक्रार दाखल करत नसेल, या ठिकाणी असं कळतंय की त्या मुलींच्या पालकांना आणि कुटुंबाला दबाव घातलेला आल्या दबाव घातलेला आहे. त्याचप्रमाणे आर्थिक आमिष दाखवलेली आहेत. आत्ता तरी निदान पाच सहा मुली म्हणतायत, पण कदाचित याहून जास्त मुली असण्याची शक्यता काही नाकारता येत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही सांगितलं की समाज कल्याण अधिकारी त्याचबरोबर पोलीस यंत्रणेमार्फत, महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्फत याबाबत त्वरित चौकशी होणं गरजेचं आहे. त्या शाळेतल्या प्रत्येक मुलीशी आश्रमशाळेतल्या बोलणं गरजेचं आहे आणि जो कोण हा नराधम असेल किंवा एकापेक्षा जास्त त्या गुन्ह्यामध्ये सामील असतील त्यांच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. त्या त्यासाठी स्वमोटो गुन्हा दाखल करा अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे.